नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा. आजच्या कथेचे नाव आहे शेवगा. मास्तर आज तडतडत घरी आले. त्यांची सुमी नववीत चक्क नापास झाली होती. अख्ख्या गावात हीच गोष्ट पसरली होती. नाही म्हणजे सुमी तशी अभ्यासात हुशार नव्हती कधी, पण साधं पाससुद्धा होऊ नये. गावात मोठे सोडा, अगदी शाळेतली दांडगट मुलंसुद्धा मास्तरांना हसत होती. काही वांड मुलांनी तर सुमी जगू वाण्याच्या मुलाबरोबर फिरते असं छाती ठोकपणे सांगायला सुरुवात केली. तर काहींनी चक्क दोघांना आंब्याच्या बागेत एकत्र बघितलं असं शपथवार सांगितले. मास्तर कधी तापायचे नाहीत, पण त्या दिवशी कारणच तसं होतं. मास्तर सुमीच्या नावाने ओरडत घरी आले. त्यांना बघून अंगणातला शेवगा कापून राहिला. हा शेवगा त्यांच्या बायकोने मोठ्या उमेदीने लावला होता. तो शेवगासुद्धा आज चळाचळा कापत होता. मास्तरांनी शेवग्याच्या झाडाच्या चार खालच्या शेंगा ओढून काढल्या आणि सुमीच्या हाताला धरून पायावर सट सट करून शेंगाचे तडाखे दिले. त्यातल्या दोन कोवळ्या शेंगा मोडून पडल्या. सुमी आकांताने कळवळली. मास्तर रट्टे देत राहिले. शेवटी हात दुखल्यावर त्या शेंगा फेकून देऊन ते परसात येऊन बसले. सुमी आतून हमसत होती. मास्तर विचार करत राहिले, नक्की काय चुकलं माझं? मी कुठं कमी पडलो? आईशिवाय पोर वाढवायला नक्की काय कमी पडलं? त्यांची नजर शेवग्याच्या झाडावर गेली. त्यांना तिची आठवण आली. त्यांच्या संसारासारखा शेवगा बहरत गेला, पण कसली कुणाची नजर लागली आणि ही सोडून गेली. त्यांच्या मनात विचार आला, वाईट विचार. सरळ प्रयोगशाळेतून ॲसिड आणावं आणि शेवगा मुळापासून जाळून टाकावा. पण या त्यांच्या विचारांनी सुद्धा ते स्वतःशी दचकले. हिने इतक्या मायेने लावलेला शेवगा जाळून टाकायचा? हा विचार त्यांनी मनातल्या मनात जाळून टाकला. सुमी त्यांना बोलावत होती भोजन करायला. त्यांचा राग बराचसा शांत झाला होता. सुमीने भातावर डाळीची आमटी वाढली होती. मास्तरांना कोकम घातलेली आंबट डाळ आवडायची. मास्तर क्षणभर थबकले. डाळीत शेवग्याच्या शेंगा होत्या. त्यांची नजर कोपऱ्यात गेली. मगाशी सुमीला मारून कोपऱ्यात शेंगा टाकल्या होत्या, त्या आता दिसत नव्हत्या. मास्तर चमकले. त्यांनी अविश्वासाने सुमीकडे पाहिले. सुमी किंचित मंद हसली. इतक्यात सुमीच्या पायावरचा फ्रॉक किंचित वर सरला. तिच्या पोटऱ्या उघड्या पडल्या. त्यावरचे वळ मास्तरांना स्पष्ट दिसले. सुमीने फ्रॉक ओढून ते लपवले. तसेच्या तसे वळ मास्तरांच्या मनावर उमटले. सुमी नजरेने जेवा सुचवत होती. मास्तरांनी डाळीचा घास घेतला. चव डिट्टो हिच्या हाताची. त्यांना परत आठवण आली. सुमी नजरेने जेवा म्हणून सुचवत होती. मास्तर जेवून तृप्त झाले. अंगणात जाऊन बसले. त्यांना सुमीला विचारावंसं वाटलं का? पण का? पण शब्द मदतीला आले नाहीत. सुमी जेवून स्वयंपाक आवरून अंगणात आली. पाय उंच करून ती शेवग्याची कोवळी पाने खोडत होती. पुन्हा तिच्या पायावरचे वन उघडे पडले. आज संध्याकाळी शेवग्याच्या पानांची भाजी करते, चिंच गुळ घालून. आई करायची तशीच. मास्तर आता पार हलले. त्यांनी सुमीला कळवळून जवळ घेतले.
त्यांनी सुमीला विचारलं, का पण अशी माझ्याशी वागतेस? तुला मारले तरी शेवग्याच्या साक्षीने मी आईला वचन दिलं होतं तुमची आबाळ होऊ देणार नाही म्हणून. मास्तर सर्व पुरुषी अहंकार त्यागून रडले, मागोमाग सुमीही. आणि त्यांच्या संसाराचा साक्षी शेवगा समाधानी फुलला होता, अगदी मास्तरांच्या बायकोला हवा तसाच. या कथेचे लेखक आहेत केदार अनंत साखरदांडे. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.